तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या पन्याच्या व्लॉगमध्ये. आत्ता सध्या वाजून गेलेत 5:30 आणि आपण तयारी करतोय, कारण तर तुम्हाला माहीतच असेल की आपण पजादाच्या लग्नाला चाललोय. तर आपल्याला 6 वाजता निघायचं आहे, खूप लेट झालं आहे. पटकन तयारी करूया आणि आपण निघूया. असाच व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आपली सगळी तयारी झाली, तुम्ही बघू शकता. आणि दुसरा विषय म्हणजे आपल्याकडे हे मोटो ब्लॉगिंगचं खूप दिवस पडून होतं, आपण रँडमली यूज केलेलं पण व्लॉगसाठी कधी यूज नव्हतं केलं. तर आपण आज ते यूज करणार आहे, त्यामुळे व्लॉग पूर्ण बघा. आपल्या व्लॉगमध्ये काहीतरी नवीन आणलं आहे आपण. तर फायनली आपण रेडी झालो आहे आणि आता आपण निघतोय. आता हा फर्स्ट आपला मोटो व्लॉगचा व्हिडिओ आहे. तर व्लॉग कसा होतोय तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघत राहा. आता आपण निघूया, 6 वाजलेत. तर मित्रांनो सध्या आपण निघालो आहे आणि आपल्या गाडीत तसं पेट्रोल नाही, तर पहिले आपण पेट्रोल भरूया पेट्रोल पंपवर जाऊन आणि त्याच्यानंतर आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. हो, तसा हा प्रवास खूप भारी होणार आहे आणि हा ब्लॉग पण भारी होणार आहे, कारण पहिल्यांदाच आपण मोटो ब्लॉग करतोय. आणि आपल्यासोबत या 2 बाईक आहेत तशा, आणि अजून एक बाईक आहे, म्हणजे टोटल आपल्या 4 बाईक आहेत. तर 4 बाईकवर आपण 8 जण जाणार आहोत. तर मित्रांनो सध्या आपण आलेलो पेट्रोल पंपवर आणि आता पेट्रोल भरून घेऊया मस्तपैकी आणि मग निघूया पुढच्या प्रवासाला. चला, पेट्रोल तर भरून झालंय मस्तपैकी, आता हवा पण भरून घेऊया.
अरे 1000 दिले.
हा दे ना भाई, 200 दे, कोणाची वाट बघतोय?
200 नाही दिले
विसरलास की काय?
मी थांबलेलो, तू विसरलास.
हा, मला वाटलं विसरले कुठे जाणार, मला वाटलं
हवा हवा सब इसको कहते हवा हवाई. जगू उतर जरा, बस का? हा भाई जरा फुल बरं, गावाला चाललोय. आणि ते कॉकने झाकण नीट लाव. I don't know video कसा येतोय, अँगल बरोबर आहे का नाही. हे आले का सगळे? आले का सगळे?
हा व्हिडिओ चालू आहे,
रस प्यायला म्हटलं माय
टाकतो तुला आता व्लॉग मध्ये. मोगरा सोबत कम्पेअर करतो तुला मस्त पैकी.
भाई, मोगरा काय चांगल्या बोले, चांगल्या बोले.
चांगल्या बोले अजून अजून कोण तिसरा कोणतरी आहे ना?
मांजर बोले म्याव.
मांजर बोले म्याव.
भाई तर आपल्या पजा भाऊ आमरे जरा
ए ए शंकर बोले टाळ्या.
गपरे टाळ्या.
Clap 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 clap.
तर आपल्या पजा भाऊचं लग्न आहे, तर आज आपण निघणार आहे. लवकर जाण्याचं कारण हेच आहे की उद्या आपल्याला आराम करायचा.
निघणारा नाही, निघालोय.
पण घे प्रेम थोडा. तर आज आमच्या पजा भाऊचं लग्न आहे.
आज नाही, परवा आहे. नाही, असं
हा जरा येड्यावानी वागतोय रे जरा, तुम्हाला समजतं का काही?
परवा लग्न आहे, आज नाही.
ठीक आहे, पजा भाऊचं परवा लग्न आहे.
पण आपण आज चाललोय.
भाऊ हा बोलूनच ना देते.
बोल बोल.
कोई बात नाही, कोई बात नाही.
चांगल्या बोला.
चांगल्या बोले कू. ए चांगल्या. तर सध्या आपण निघत आहे. ए पोरांना इकडे बघा,
गणपती बाप्पा मोरया.
चांगल्या बोले. चला रे. तर तसं आपण पुढे आलोय थोडंसं, कारण आपल्याला आपल्या मित्राच्या गॅरेजवर जायचंय. त्याच्या बाईकची चावी आपल्याकडे राहिले चुकून, तर ते आपण देऊया आणि मग नंतर त्यांना जॉईंट होऊया. ते कुठे आहेत बाकीचे? कुठे आहेत? हा कुठे गेले? तर आता सध्या आपण जॉईन झालोय आणि आपण 6ला निघालेलो, म्हणजे 6:10 6:15 पर्यंत निघालेलो. आता आपल्याला इथे 7 वाजलेत, थोडंसं मागे, पण 7 वाजलेत प्रॉपर. तर आपल्याला खूप लेट झालाय. आता आपण न थांबता जाऊया पुढे, कुठे स्टॉप घेता येतोय ते आपण बघूया. तर सध्या आपण थांबलोय कळंबोलीच्या इथे. थोडासा ब्रेक घेतलाय आणि बाकीचे येतील त्यांचा वेट करतोय आपण, कारण ते थोडे मागे राहिलेत. तर कम्फर्टेबलच जायचंय आणि स्लो जायचंय. स्लो म्हणजे स्लो नाही, व्यवस्थित जायचंय जरा. स्प्रिंग उडाव, स्प्रिंग उडाव. चांगल्या बोले रस प्यायला ये म्हणलं माय.
तो फेमस झाला असता का? नाही. का झाला? याच्यामुळे फक्त. का ह्याने स्क्रिप्ट दिली.
हे मी त्याला सांगितलं, तू अशी ऍक्शन कर, त्यामुळे हे शक्य झालं.
भाई इथे ट्रॅफिकने हैराण केलंय आणि यांची बघा मस्ती चालू आहे इथं मस्त.
आणि आमच्या भावाची कालच गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. भैया, तू दाखव.
मरगट नवीन दे, मी पकडतो.
त्या ट्रॅफिक मध्ये अडकलोय आणि यांची मस्ती चालू आहे.
ए पहिलं बोल, नशीब एवढा खराब की असं व्हायला का पाहिजे.
कळंबोलीच्या इथं आहे आपण सध्या आणि आपण आतमधून गाडी टाकणार होतो, पण आता आतमध्ये पण ट्रॅफिक झाले आणि इथे सुद्धा ट्रॅफिक आहे. कधी एकदा ट्रॅफिक मधून मोकळं होतोय आणि मोकळ्या रोडला लागतोय असं झालंय.
नशीब एवढा खराब की आपला नशीब खराब. नाही गाढवाचा गेला की काय? तू माझी वरती व्हिडिओ बघितली का?
फायनली आता आपल्याला रोड मोकळा भेटलाय आणि आता आपण मस्त गाडी पळवूया जरा. तर सध्या आपण खालापूर फाट्याला थांबलेलो, थोडासा ब्रेक घेतला होता, कंटिन्यू आपण रनिंग केली त्यामुळे. आणि आता खालापूर फाट्यावरनं आपण निघतोय आणि हे डायरेक्ट जायचं आता, डायरेक्ट जायचंय का कुठं थांबायचंय? ठीक आहे, आता कुठे ब्रेक घ्यायचा ते बघूया पुढे जाऊन. तर सध्या आपण वडापाव खायला थांबलोय आणि वडापाव खाऊन लगेच निघूया पुढच्या प्रवासाला. तर फायनली आपण आपल्या पजादाच्या गावाला पोचलोय, म्हणजे बलापला, आणि ही बलापची एंट्री. तर जाऊया आता पहिले घरी आणि पहिले नवरदेवाला भेटूया जाऊन, आणि पहिले जेवण घेऊया कारण भूक खूप लागली. सो आपण पोचलो आहे फायनली. इथेच लावायचे, लगेच निघायचे.
मनाला फोन केला बोले.
हा भाई की चैन चमक रही है भाई, फुल पैसा भाई, फुल पैसा.
काना कुठे?
पजादा कुठे आहे? हा
मग ओके, टाइमपास किती केला यार.
काय आपला नवरदेव आपल्याला भेटलेला आहे भावा, कॉंग्रॅच्युलेशन साखरपुडा झाल्याबद्दल. आणि आता आपण जेवायला जाऊया, पहिले जेवण करूया आणि नंतर पुढे कंटिन्यू करूया.
आणि
हा चला, काय बोलायचं होतं?
तर आपण इथं पोहोचलेलो आहे आणि भावाला लागले भूक, तर भावाला टोप आणवत नाही, मला पाठवतोय तो.
हा हा तो आणला बघ.
आणला का?
दे दादा, पकडतो मी.
आता आता पकडायला पुढे चाललाय.
ए चल चल, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
तू घे, चल पुढे घे.
या या घरात. तर आपण इथे जाऊया आणि जेवण घेऊया पहिलं.
आणि सगळी कामं त्यालाच सांगायची आज.
मस्त डाळ भात बनवलाय, डाळ भात, भाजी, पापड, लोणचं आणि आपण जेवायला सुरुवात केली. नवऱ्याचा भाव, नवरदेवाचा भाव, हे असंच असतं. मुलांना अशी कामं लागतात, हे जेवण वाढायची. आणि मुली कुठं असतात?
मुली नटतात, मुली भांडी घासायला.
मुली भांडी घासायला, चल मुली मेकअप करायला, नटायला. मग आपला नवरदेव इथं उभा आहे.
मॅच होईल रे.
काय काय कसं म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे? तुमचं लग्न होत आहे, तुमचा आनंद कुठे आहे? गगनात मावतोय काय?
मावत नाही एकदम, फिलिंग एकदम ढगात आहे.
हा, आणि चंगळ्या बोले, चंगळ्या बोले, चंगळ्या बोले.
सगळ्या बोले म्हणजे मला माहिती नाही.
मला बाजूला यावं लागेल.
तो तो व्हिडिओ काढते का?
मला बाजूला यावं लागेल.
मित्रांनी असे यावं, असं करा, तसं करा लग्नात.
ए, मी काय बोलतो, चांगला बोले.
ए तलवार उडवते. तर मस्तपैकी आपण जेवलो वगैरे आणि आता आपण चाललोय जग्गूच्या गावाला. जग्गू, गावाचं नाव काय तुझ्या? छोटा सिद्धेश्वरला चाललोय. 2 किलोमीटरच आहे आणि तिथे जाऊन आपण आराम करणार आहोत. तर जाऊया पटापट. तर फायनली आपण जग्गूच्या घरी पोचलोय आणि
आणि साफसफाई करायला 2 तास जाणार आहे.
साफसफाई करायला लागणार आहे कारण घर बंद होतं. तर आपण इथे स्टे करणार आहोत आणि साफसफाई झाल्यानंतर आपण आराम करूया मस्तपैकी आणि सकाळी तिकडे जाऊया. का रे कावा भाई, साफसफाई चालू झाली सध्या, झाडू मारायचा, बाकीच्यांचा आराम चालू आहे. भाऊ एकटा मेहनत करतोय झाडू मारायची.
फरक पडणार आहे का तुझी चेंज तरी झाली
आम्हाला फरक पडतो.
बाय मस्त लादी पुसायची चालू आहे आता, फुल चकाचक. ए लादी पुस,
शेठ और नमस्ते. चांगला बोले.
लादी पुस. को
समझने वाले को इशारा काफी है.
शंकर बोले क्लॅप.
हे साहिल, अशी पुसायला गेलं आज पुसून होणार नाही लादी. तू दाखवायला करतोय, आम्हाला दाखवतोय.
ए
घराचा ओनर आहे हा.
आणि उभा राहिलाय.
बाबू हे बघ.
आता बघ. अरे तू सगळ्यांचे पाय धुवून ये ना पहिले. पाय
अरे मी काय बोलतोय, खॅप खॅप इकडून तिकडे जाणं म्हणजे पाय पाठी पाठी उभं.
हे घ्या. चार दोघं होते.
नाही नाही, मला लागलंय मला इथं.
नाही घाबरत तू?
नाही घाबरत.
कोणाला नाही काय? खिशात काय?
केसात कुठं काय पागल आहे काय?
<laughs> पागल आहे का? चल चल तू शंकरदाला बोलव पहिले, पहिले शंकरदाला बोलव.
एक एक
बोलव ना शंकरदाला, बोल चल.
साहिल आत चल.
एक काम कर, बिल्लाला घे, बिल्लाला घे.
आला फॉर रिझन. हा बघा, महाराष्ट्रात राहतो. कुठं राहतो? ए राहतो कुठं? राहतो कुठं? बदलापूर. टिटवाला राहतो. टिटवाला आपल्या महाराष्ट्रात येतो, बरोबर. आणि थाला फॉर रिझनला हे करतो, सपोर्ट करतो. हा, सपोर्ट करणं हे महत्वाचं आहे. कुणाला आपल्याला चॉईस आहे, बरोबर. पण आपल्या रोहित शर्माबद्दल वाईट बोलणं हे आपल्याला खपणार नाही, ठीक आहे. हा, जे काय असेल तुम्ही ते कमेंट करा ह्याच्या आयडीवर, ह्याचा पूर्ण.
एकच बादशाह इथं, सगळे सगळे एका लाईन मध्ये झोपलेत आम्ही आणि एकच बादशाह तिथं बसलाय बघा. याला रात्रीचा उत आलाय 3 वाजता.
बाहेर फिरायला, गाव फिरायला.
गाव फिरायचं होतं भाऊ.
हा मग तसं कर ना, चल दिले एक बिअर, चल.
एक ना दोन देतो का? दोन दोन.
कुठला कुठला रोड आहे?
इथून लेफ्ट मार, खाली नदी लागल.
नदीचा रोड.
तुम्ही बिअरसाठी ना.
ए जातोयस? जातोयस का?
मला रस्ता माहिती नाही तर कसं.
आता सांगितलं ना रस्ता, सांगितलं ना रस्ता. हा बोल, गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल. चांगल्या बोले बोल, चांगल्या बोले.
ए, बोल ना आता.
चांगल्या बोले बोल रे सागर, चांगल्या बोले. बोल चांगल्या बोले.
रस प्यायलाय म्हटलं.
ए, नाही नाही, तेच गाणं पाहिजे गुलाबी साडी.
वात्या वात्या.
ए, तो काय करतो माहितीये? डोला असा बंद ठेवतो आणि चालू असतो.
जाऊ तुझ्यावरच आहे तो.
ए वात्या, एकदा गाणं गाणं. विष्णू अवतार, विष्णू अवतार. भाईचं काय चालू आहे काय समज नाही. 3:30 वाजले.
नाही, आता आता जस्ट.
आता तीनचा राऊंड आहे बाबा, तीनचा राऊंड असतो, मला माहिती आहे.
नाही, गोडमानचे क्वार्टर घेऊन या.
बोल मग.
कोणती?
ओळमंची, ओळमंची तुझी क्वार्टर संपवायला ओळमंची.
अरे ते ऑलमोस्ट बोलायला शिक पाहिजे.